हाय, नमस्कार मित्रांनो. कसं काय झाला पाऊस सगळीकडं? कमेंट करून सांगा. कारण त्या दिवशी पण पवननी व्हिडिओ टाकला होता, परत मी पण टाकला होता. कुठे मी कधी परवा दिवशी टाकला होता मला वाटते. त्याला काही कमेंट जास्त आले नाहीत, व्ह्यू पण जास्त आले नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस आता बऱ्यापैकी सगळीकडचा उघडला आहे. नाहीतर 2-4 दिवस एवढं पावसाने नको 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 केलं होतं. अक्षरशः पाऊस पडत नाही, आम्हाला पाऊस नाही, आम्हाला पाणी नाही अशी म्हणणारी लोकंसुद्धा एका दिवसात कटाळी पावसाला. एका दिवसात इतकाच पाऊस झाला. कारण मित्रांनो, ह्याच्यावरूनच लक्षात घ्यायचं की निसर्गाच्या जर मनात आलं तर निसर्ग एका दिवसात सगळ्याची वाट लावू शकतो, हे मात्र नक्की. पवनराव त्या दिवशी कसा व्हिडिओमध्ये टमाटा बोलत होता, हे वर बघ, वर बघ की कसा बोलत होता टमाटा मग. हा अरे, आणि आज व्हिडिओ काढ म्हटलं तर व्हिडिओ काढा नाही. डबू म्हणतोय तुमचं तुम्हीच काढा व्हिडिओ. अवघड आहे. तरी का व्हिडिओ काढा नाही? हा वर बघ की, लाजायचं काय तर एवढा त्यात त्यात तुला कोण बघतंय जाऊ द्यात, हाय का कोण बघणार मला सांग की. लय लाजाळू या. मग तर काय सांगत होतो मी तुम्हाला की एवढा पाऊस झाला की निसर्गाने जे ठरवलं एका दिवसात सगळ्याचं होत्याचं नव्हतं करत. त्यामुळं निसर्गाची हानी थांबवणं लय गरजेचं आहे. प्रदूषण, झाडं तोडणं, अजून तुमचं अजून काय नद्यांचं प्रदूषण होते, केमिकल सोडलं जातात नद्यात, पाणी केमिकलचं, बऱ्याच काही गोष्टी अशा की ज्या पर्यावरणाशी निगडीत म्हणजे आहेत. पण असो, काही अडचण नाही. तो विषय खूप मोठा आहे, कारण आपण सगळ्यांना तर सांगू शकत नाहीत, पण जेवढा आपला चॅनल लोक, जेवढे आपला चॅनल जेवढे लोक बघतात तेवढ्या लोकांपर्यंत तरी आपण पोचू शकतो की निसर्गाची हानी थांबवा. निसर्ग हळूहळू कोपायला लागलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निसर्गामध्ये नियमच राहिला नाही. पावसाळ्यात उन्हाळा, उन्हाळ्यात पावसाळा असं काम झाल्यात. हिवाळ्यात पावसाळा होतो, हिवाळ्यात कधी उन्हाळा होतो. लय अवघड झालेलं आहे. पण असो, जनरल विषय असा आहे की बऱ्याच दिवसातून मी पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि दरवेळेस पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच म्हणत असतो की मी बऱ्याच दिवसातून व्हिडिओ टाकलेला आहे. <laughs> आता कसं आहे, माझी मलाच हसा यायला लागले आता.
तर जाऊ, वेळ मिळेल त्यावेळेस टाकला जाईल व्हिडिओ. आज होतो निवांतच. नानी ज्येष्ठच कामावर गेलेले आहेत आत्ता. खरं तर नानी असतानाच व्हिडिओ काढायला पाहिजे होता, पण नाही काढला. महत्वाची गोष्ट म्हणजे रविदादाचा आणि माझा एक फोन झाला होता मागल्या एक 4-5 दिवसापूर्वी. तसं रविदादा म्हणला होता की 25 तारखेला वेबसिरीजचं शूटिंग चालू करायचं. तर 25 तारीख होऊन गेली, बरेच दिवस झाला. म्हणजे तुम्हाला म्हणला होता, त्याला दोष देण्यात अर्थ नाही, तो तिकडे गेला होता, त्याला यायला उशीर झाला, बऱ्याच काही गोष्टी झाल्या. आणि आपल्या तर पाऊस पण भरपूर होता. 25 तारखेलाच भरपूर पाऊस होता मला वाटते, लय पाऊस झाला 25 तारखेला. मला जांभळीच येतात, काय कळेनाच व्हिडिओ काढता काढताच. एक्झॅक्टली म्हणजे मला आता जायचं आहे कामावर, मी आता कामावर निघालेलो. बघा मित्रांनो, व्हिडिओ काय नाही, जनरली गोष्ट आहे आणि सहज असा टाकायचा म्हणून टाकलाय. बोलताना तर शिंदेच्या भाषेत मोक्कार.